श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि सुखाचा जावो आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत पत्ताकोबीची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. तर इथे मी पत्ताकोबी व्यवस्थित बारीक कट करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. इथे मी चणा डाळ 1 तास भिजवून ठेवलेली होती, तर त्याच्याने भाजीची टेस्ट खूप छान येते. आणि इथे आपण वाटण तयार करण्यासाठी आलं, लसूण आणि 8-9 मिरच्या घेतलेल्या, हिरव्या मिरच्या. तर ह्याचं वाटण आपण तयार करून घेणार आहोत. आणि इथे पत्ताकोबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपल्याला आता फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक कढाई घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. ही भाजी खूप छान येते चवीला एकदा. आता इथे आपण भाजीला फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी सुरुवातीला तेल छान गरम करून घेतले. आता त्यात मी थोडंसं मोहरी घालून घेते, खूप छान येते ही भाजी. आता इथे थोडंसं मी जिरं टाकून घेते फोडणीमध्ये आणि हे आपल्याला व्यवस्थित तडतडल्यावर मग आपण जे वाटण तयार केलेलं हिरवी मिरचीचं ते आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि याची छान आपल्याला फोडणी अशी तयार करून घ्यायची. तर ही भाजी चवीला खूप भन्नाट येते आणि ही तुम्ही भाजी भाकर पोळीबरोबर वगैरे खाऊ शकता. तर इथे मी 4-5 कढीपत्त्याचे पानं पण घेतले आणि याची भाजी खूप छान येते, याच्यामुळे टेस्ट भाजीची. तर आता इथे आपण थोडंसं हिंग पावडर पण घालून घेणार आहोत, कारण आपण चणा डाळ घातलेली आहे ना, उग्र असतं त्याच्यामुळे हिंग घालून घेणार आहोत. तर इथे आता आपण ह्याची व्यवस्थित फोडणी करून घेणार आहोत आणि इथे थोडंसं मी हळद टाकून घेते. आणि इथे थोडं हळद टाकून झाल्यावर आपल्याला अजून भाजीला छान टेस्ट यावी म्हणून मी अजून थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते. तर हिरवी मिरची आणि प्लस आपलं लाल तिखट याची चव भन्नाट येते भाजीची. आता इथे मी ही डाळ भिजवलेली आपण फोडणी याची व्यवस्थित फोडणीमध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित फोडणी करून घेणार आहोत. तर ही भाजी चवीला खूप छान येते मैत्रिणींनो, एकदा करून पहा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तरच माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता इथे आपण फोडणी झाल्यावर आपल्याला पत्ताकोबी सर्व व्यवस्थित घालून घ्यायची आहे आणि त्याचं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता अशा पद्धतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्याचं जेव्हा आपण ही पत्ताकोबी टाकतो ना तर खूप असं जास्त होतं, पण नंतर शिजल्यावर ही भाजी खाली बसते. त्याच्यामुळे मग सुरुवातीला आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायची फोडणी झाल्यावर. तर खूप सुंदर येते ही भाजी, तुम्ही करून पहा एकदा मैत्रिणींनो. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि ही भाजी चवीला भन्नाट येते. आता इथे आपलं मीठ घालून झाल्यावर इथे मी 4 ते 5 मिनटं भाजी व्यवस्थित झाकून ठेवणार आहे. आता पाहू शकता झाकून ठेवल्यावर शिजल्यावर थोडी बसली ती. आता इथे मी थोडी कोथिंबीर कट करून घेतलेली हिरवी, ती पण आपण भाजीमध्ये घालून घेणार आहोत. आणि अजून 1 ते 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवायची आहे. तर पाहू शकता आपली पत्ताकोबीची भाजी किती सुंदर आली, चवीला पण तशीच भन्नाट आली आणि कलरला पण तशीच आली. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तरच लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.